नमस्कार, आपणा सर्वांना माझा दंडवत प्रणाम. बंधू भगिनींनो, आज विश्वातील प्रत्येक जीव सुखाच्या शोधात भटकत आहे. प्रत्येक जण आपापल्या परीने सुखाचा आस्वाद घेण्याचा प्रयत्न करीत आहे. पण खरे बघितले तर या दुःखरूप संसारामध्ये सुख कोठून मिळणार? परंतु अज्ञानाच्या प्रसादाने हा जीव दुःखरूप संसारातच सुख मानतो आहे. लीळा चरित्रामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी परसनायकाला स्थिती देऊन मृतवत बनविले आणि त्या प्रसंगावर संहार प्रकरण निरूपिले व संसाराची असत्यता, अनित्यता दाखवून दिली. आज विश्वातील प्रत्येक प्राणी दुःख निवृत्ती व सुखप्राप्ती यासाठी धडपडतोय. कोणी पैशात सुख घेऊ पाहतोय, कोणी पदार्थात सुख घेऊ पाहतोय, कुणी समाजसेवेत सुख शोधतोय. इतकेच काय, काही मनुष्य दुसऱ्याला दुःखी करून त्याच्या दुःखात आपण सुखी होण्याचा प्रयत्न करीत आहेत. पण अशा या नीच वृत्तीच्या माणसाला काग सुकर न्याये गटारात अमृतरूपी सुखाचा कलश कोठून बरे मिळणार? भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्ण महाराजांनी म्हटले आहे, दुःखालय अशाश्वतम. हा संसार दुःखाचा आलय म्हणजे घर आहे. ज्याप्रमाणे औषधालय, वाचनालय, संग्रहालय, तसा हा संसार दुःखाचे घर आहे. येथे सुख कुठून मिळणार? संसारातील सुखाविषयी अनेकांची भिन्न भिन्न मते आहेत. भर्तृहरी म्हणतात, प्रतिकाशे व्याधे सुखमिती विपर्यस्यती जनः. भर्तृहरीच्या मताने व्याधी दुःख दूर होणे हेच सुख आहे. यालाच जनलोक सुख मानतात. संसारात सुख नावाची काहीच वस्तू नाही. दुःखाचा नाश होणे हेच सुख आहे. एक दुसरे पण मत आहे, तृष्णार्थी प्रभवम दुःख, दुःखार्थी प्रभवम सुखम. माणसाला एखादी वस्तू प्राप्त होण्यासाठी प्रथम इच्छा उत्पन्न होते व त्या इच्छेचे रूपांतर तृष्णा म्हणजे वासनेमध्ये होते व ती तृष्णा पूर्ण नाही झाली की दुःख होते व प्राप्त झाली तर सुख होते.
मनुस्मृतीमध्ये मनु लिहितात, सर्व परवशम दुःख सर्वमात्मवशम सुखम एतद्विद्यात समासेन लक्षणम सुख दुःखयो. शारीरिक सुख देणाऱ्या जितक्या वस्तू आहेत त्या जर मिळाल्या व आपल्याजवळ असल्या तर माणूस जेव्हा म्हणेल तेव्हा त्याचा उपभोग घेऊ शकतो. त्यामुळे मानसिक व शारीरिक सुख मिळू शकते. न्यायशास्त्रानुसार अनुकूल वेदनीयम सुखम प्रतिकूल वेदनीयम दुःखम. मनाला अनुकूल होणारी संवेदना ते सुख आहे व प्रतिकूल होणारी संवेदना दुःखदायी आहे. अशा प्रकारे एका मतानुसार दुःखाचा नाश होणे हेच सुख आहे, तर दुसऱ्या मतानुसार वासना नष्ट होणे हेच सुख आहे. तिसऱ्या मतानुसार आपल्या अधीन जे आहे तेच खरे सुख आहे. आणि चौथ्या मतानुसार मनाला जो चांगला इष्ट अनुभव येतो ते सुख आहे. मित्रांनो, परंतु आजच्या समाजामध्ये सुखाची परिभाषा थोडी भिन्न आहे. आजच्या समाजात मानव जातीचे तीन वर्ग दिसत आहेत. पहिला वर्ग सुख मिळविण्यासाठी दिवसभर कष्ट करतोय, पण त्याच्या कर्म आर्जकत्वानुसार रोजी रोटीपेक्षा जास्त काही त्याला मिळत नाही. दुसरा वर्ग आहे तो मध्यमवर्गीय लोकांचा. हा वर्ग आशेच्या दीपस्तंभात आपले जीवन संकुचित करत आहे. उदाहरणार्थ, शेजारच्या घरी गाडी आहे, मग आमच्या जवळ का नको? मग बँकेचे लोन काढतात व त्या बँकेचे हप्ते भरण्यातच रिटायर होतात. आपल्याजवळ जे आहे त्याच्यात सुख न मानता दुसऱ्यांसारखं अनुकरण करायला बघतात व दुःखी होत राहतात. आपल्या घरी मोठा एल ई डी टी V असताना शेजारच्या घरचा आणखी नवीन टेक्नॉलॉजीचा डिजिटल टी व्ही बघून दुःखी होतात व जे सुख लाभलं आहे ते पण गमावून बसतात. आजचा मानव कर्म अर्जकत्वाने दुःखी कमी, पण द्वेष ईर्षेने जास्त दुःखी होत चालला आहे. आता तिसरा वर्ग आहे धनाने श्रीमंतांचा. हा वर्ग बहुतांशरित्या भोगामध्येच गुंतून गेला आहे. त्याच्याजवळ सर्व काही धनसंपत्ती आहे, पण मनाची समाधानता नसल्यामुळे तो दुःखी झालेला आहे. आणखी मिळावे याची पण हाव आहे. भर्तृहरीने म्हटले आहे, भोगान भोगता वयमेव भोगता. आम्ही समजतो भोग आम्ही भोगला, पण वास्तविक भोगाने आम्हाला भोगले आहे. प्रापंचिक सुख भोगता भोगता आमचे दात पडले.
पदार्थ नाही संपले, निंदा ऐकून कान बहिरे झाले, वाईट बघून डोळ्यांवर चष्मा आला, पण पदार्थ जसाच्या तसा आहे. सांगा, कोणी कोणाला भोगलं? पदार्थाने आपल्याला भोगलं की आपण त्या पदार्थाला भोगलं? या संसारामध्ये सुखाचे पाच प्रकार आहेत. शारीरिक सुख, मानसिक सुख, आदी भौतिक सुख, आदी दैविक सुख आणि आध्यात्मिक सुख. प्रथम शारीरिक सुख हे पंचज्ञानेंद्रियांपासून व पंचकर्मेंद्रियांपासून मिळतं. पण जोपर्यंत हे दश इंद्रिय सक्षम आहेत तोपर्यंतच त्याचा उपयोग. दश इंद्रिय निकामी झाले की हेच सुख दुःखात बदलतात. दुसरे मानसिक सुख. आता याच्याकडे सर्व काही आहे, काही कमतरता असली तरी हा जेवढे आहे तेवढ्यात समाधान मानतो. पण हे सुद्धा सुख मनुष्याला निरंतर नाही. याच्यात देश, काळ, वर्तमानानुसार बदल होत असतात, त्यामुळे मनाची स्वस्थता भंगते. तिसरे आदिभौतिक सुख. हे आदिभौतिक सुख पंचमहाभूतांच्या संपर्कामुळे मिळत असते. भूतानी अधिकृत्य निर्वृत्तम आदिभौतिकम. हे फक्त मुख्यतः शारीरिकच होत असते, पुन्हा शरीर संबंधाने मानसिक होते. पण पंचमहाभूत परिवर्तनशील असल्यामुळे हे सुख चिरकाळ मिळत नाही. चौथे आदिदैविक सुख. देवान अधिकृत्य जातम अधिदैविकम. हे देवतेच्या सकाम भक्तीमुळे मिळणारे सुख आहे. ती सकाम भक्ती देहपर्यंत योग्य प्रकारे केली तरच फळप्राप्ती होते आणि ती फळप्राप्ती पण चिरकाळ होत नाही, काही काळापुरतीच ती मर्यादित असते. या आदिदैविक सुखात पण दुःखाची मिश्रताच असते. आणि पाचवे व अंतिम आहे आध्यात्मिक सुख. आत्मानमधिकृत्य जातम आध्यात्मिकम. आत्म्याच्या संबंधाने होणारे सुख ते आध्यात्मिक सुख आहे. मोक्ष प्राप्त झाल्यानंतर जे सुख मिळणार ते आध्यात्मिक सुख मानले जाते. यामध्ये विषय, इंद्रिय, मन, बुद्धी, चित्त, अहंकार या कशाचाच संबंध येत नाही. केवळ या जीवालाच अनुभूती येत असते. म्हणून हे आध्यात्मिक सुख खरोखरचे सुख मानले जाते. या सुखाच्या समान दुसरे कोणतेच सुख या सृष्टीत नाही. हे आध्यात्मिक सुख चिरकाळ व सर्वांना समान मिळते. यामध्ये दुःखाची मिश्रता नाही आणि जन्म मरणाचा फेरा संपतो.
नित्य शाश्वत खरे सुख हवे असेल तर ते आहे आध्यात्मिक सुख. या सुखालाच आनंद ही नामना दिली जाते. हे सुख फक्त परमेश्वराच्या भक्तीने व परमेश्वर विहित आचार केल्यानेच मिळत असते. नमस्कार, दंडवत प्रणाम. मी हर्षवर्धन राऊत आपली रजा घेतो.